नमस्कार मंडळी, तर आजची रेसिपी आहे आम्रखंड, म्हणजे आंब्याचा श्रीखंड. खूप छान झाला होता आणि जे दही होतं श्रीखंडासाठी लागणारं ते सुद्धा आपण घरीच लावलेलं होतं, तर इतकं छान झालं होतं. तर सगळं पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. दूध घेतलेलं आहे दीड लिटर. दूध आपल्याला छान उकळवायचं आहे. उकळल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून हे थोडं कोमट होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे एक चमचा दूध घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा दही टाकून छान मिक्स केलेला आहे आणि हे आपण थोडंसं कोमट दुधामध्ये टाकायचं आहे. जे दही दुधाचं मिश्रण आहे ते अगदी मधोमध दुधामध्ये टाकायचं आहे आणि हलक्या हाताने फक्त फिरवायचं आहे आणि झाकण देऊन ठेवायचं आहे. हे पातेलं एखाद्या गरम ठिकाणी ठेवा. दोन वाजता मी हे दही सेट करण्यासाठी ठेवलं होतं. आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि आपलं दही तयार आहे. आता रात्री मी याचं चक्क्यासाठी हे दही बांधून न ठेवता सकाळी ठेवेन. आता हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं दही, तर ते आता एका रुमालामध्ये किंवा सुती कापड्यामध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे आणि त्याची एक पोटली बांधून घ्यायची आहे. ही पोटली आपण चाळणीमध्ये ठेवायची आहे आणि त्याच्याखाली टोप असेल, म्हणजे जे काही एक्स्ट्रा पाणी आहे ते टोपामध्ये साचेल. आणि पोटलीच्या वर एखादा ताट ठेवून त्याच्यावर वजनदार वस्तू ठेवायची, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जाईल. आता बघा, पाणी सगळं निघालेलं आहे आणि छान आपल्याला घट्ट दही मिळालेलं आहे. आता हे दही मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. त्यानंतर मिक्सरमध्ये साखर थोडीशी बारीक केलेली आहे आणि ह्यामध्ये घातलेली आहे. आता ह्यामध्येच तुम्ही थोडीशी वेलची पूड आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकले की तुमचं हे श्रीखंड इथे तयार होईल. पण जर आम्रखंड हवं असेल तर आंबा टाकावा लागेल. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आंबा टाकलेला आहे आणि आंबासुद्धा आपण मी बारीक करून घेतलेला आहे. आता ही आंब्याची पेस्ट आपण या दह्यामध्ये मिक्स करायची आहे आणि त्याबरोबरच आपण थोडीशी यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. आणि इथे एकदा तुम्ही साखरेचं प्रमाण चेक करा, जर तुम्हाला थोडी कमी वाटत असेल तर तुम्ही आणखी यामध्ये साखर ॲड करू शकता. असं हे आपलं आम्रखंड तयार आहे, अगदी घरच्या घरी आणि एकदम मस्त असं तयार.